आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य शासनाच्या आधार सामग्री डेटा धोरणाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. सीएसआर निधीच्या माध्यमातून आदिवासी क्षेत्राचा समतोल विकास साधणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. नागपुरात Advances in Science Forensic Physical Education and Sports या विषयावर येत्या 27 आणि 28 फेब्रुवारी रोजी 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन. नागपूर मनपातर्फे दिव्यांगांकरता क्रीडा स्पर्धेचं आयोजन 27 फेब्रुवारीपासून आणि प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्याचा उद्या महाशिवरात्रीच्या पर्वावर समारोप. आता सविस्तर बातम्या. राज्य शासनाच्या आधार सामग्री डेटा धोरणाला मान्यता मिळाली असून त्या अनुषंगानं राज्य डेटा प्राधिकरणाची स्थापना करण्याचा तसंच त्याकरता मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नियामक समिती नेमण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज मुंबईत झालेल्या बैठकीत घेतला. पुणे जिल्ह्यात पौड इथं दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयांची स्थापना करण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पुणे जिल्ह्यात बारामती आणि बीड जिल्ह्यात परळी इथं नवीन पशुवैद्यक महाविद्यालय स्थापन करण्यासाठीच्या तरतुदीला मान्यता देण्यात आली. सार्वजनिक उपक्रम किंवा महामंडळांना ठाणे जनता सहकारी बँकेत खाते उघडण्यासाठी परवानगी देण्याचा निर्णयही आज झाला. तसंच महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश 2025ला आजच्या बैठकीत मान्यता मिळाली. आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण, आरोग्यसेवा जलदगतीनं उपलब्ध होणं आवश्यक आहे. सामाजिक उत्तरदायित्व अर्थात सीएसआर निधी केवळ मुंबई महानगर प्रदेशात खर्च न करता राज्यभरातील समतोल विकासासाठी खर्चिला जायला हवा. त्यासाठी राज्य सरकार सकारात्मक पावलं उचलणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आदिवासी विकास विभाग आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाद्वारे सह्याद्री अतिथीगृहात आयोजित परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. आदिवासी समाजाला फार मोठा इतिहास आणि सांस्कृतिक वारसा आहे. या समाजात स्वतःचं शाश्वत नियम, कायदे आणि मूल्य होती. काळाच्या ओघात हा समाज मागे पडला. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत अनेक योजना राबवल्या जात आहेत. गर्भवती माता आणि बालकांना पोषण आहार मिळावा यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. राज्याच्या एकंदर लोकसंख्येच्या जवळपास 9.5% लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे, तर देशाच्या एकंदर आदिवासी लोकसंख्येच्या 10% लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आदिवासींचं अधिवास असलेलं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. खेळात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्याचप्रमाणे न्यायवैद्यकीय शास्त्र अशा विविध विज्ञान शाखांचा समावेश असून खेळांचा संबंध या सर्व विज्ञान शाखांशी होत असल्यानं पदव्युत्तर शारीरिक शिक्षण विभाग, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ विज्ञान संस्था, फॉरेन्सिक सायन्स आणि Jyotiba College of Physical Education यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय परिषद ॲडव्हान्सेस इन सायन्स Forensic physical education and sports या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन विज्ञान संस्था नागपूर इथं येत्या 27 आणि 28 फेब्रुवारी रोजी करण्यात आल्याची माहिती न्यायवैद्यकीय संस्थेच्या संचालिका डॉ. अंजली रहाटगावकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी विज्ञान संस्था नागपूरचे संचालक डॉ. जयराम खोब्रागडे प्रामुख्यानं उपस्थित होते. ज्योतिबा कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशनचे प्राचार्य डॉ. विजय दातारकर यांनी खेळ आणि विज्ञान यातील आंतरसंबंधांबद्दल सांगितलं. ते म्हणाले,
कोणी नीरज चोप्रा ऑलिम्पियन होऊ शकत नाही, कारण त्याच्यासोबत त्याचा सपोर्टिंग स्टाफ पूर्ण काम करत असतो. मग तो त्याचा ट्रेनर असतो, त्याचा कोच असतो, डायटिशियन एक्सपर्ट असतात, सायकोलॉजिस्ट असतात, कारण त्याला नेहमी मोटिवेट करायला लागतं, खूप प्रेशर असतं. तर त्यामुळे यामध्ये खूप सायन्सेस आहेत, फिजिओथेरपी असो किंवा कारण रिहॅबिलिटेशन, कोणी जर इंज्युअर्ड झाला तर त्याला रिहॅबिलिटेशन पिरियड, मग तो पिरियड त्यांच्यासाठी खूप मोठा टफ असतो. तर त्यामध्ये फक्त स्पोर्ट्स नसतं, स्पोर्ट्स सोबत सोबत पूर्ण सोशल सायन्सेस आणि स्पोर्ट्स सायन्सेस त्याच्यात इन्व्हॉल्व असतं.
या परिषदेचं उद्घाटन प्रकुलगुरू राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ डॉ. राजेंद्र काकडे यांच्या हस्ते होणार असून की नोट स्पीकर म्हणून प्रोफेसर सिंकू कुमार सिंग नांदेड इथून उपस्थित राहणार आहेत. भारतातून विविध महाविद्यालयातील एकंदर 241 विद्वान आणि संशोधक विद्यार्थी या 2 दिवसांच्या परिषदेत सहभागी होतील. परिषदेमध्ये प्रख्यात विद्वानांची व्याख्यानं, काही विशेष सत्र, पोस्टर प्रेझेंटेशन, संशोधन पत्रांचं सादरीकरण केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे तांत्रिक विचारमंथनही केलं जाणार आहे. परिषदेचं उद्दिष्ट सायन्स, फॉरेन्सिक सायन्स तसंच याची भारतीय भारतीय ज्ञानाची आधुनिकतेशी सांगड घालत स्पोर्ट्स सायन्स आणि फॉरेन्सिकचा संबंध हे आहे. वेव्ज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटमध्ये पोस्टर मेकिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यात भारतीय सिनेमांचे पोस्टर स्पर्धकांना बनवायचे आहेत. या स्पर्धेसाठी आतापर्यंत 296 जणांनी नोंदणी केली आहे. यात स्पर्धकांना हातानं तसंच डिजिटल साधनांचा वापर करून पोस्टर्स बनवता येतील. World audio visual entertainment summit मुंबईत 1 ते 4 मे या कालावधीत होणार आहे. जगभरातल्या माध्यम आणि मनोरंजन उद्योगाचं लक्ष भारताकडे वेधणं हे या समिटचं उद्दिष्ट आहे.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे शहरातील दिव्यांग व्यक्तींकरता पहिल्यांदाच क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेला उद्घाटक म्हणून नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे लाभले आहेत, तर प्रमुख उपस्थिती म्हणून वित्त, नियोजन, कृषी, मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल असणार आहेत. स्पर्धेचं उद्घाटन येत्या शुक्रवारी सकाळी 9:30 वाजता क्रीडा चौक येथील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ अभिजित चौधरी यांच्या निर्देशनानुसार तर अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली मनपाद्वारे पहिल्यांदाच 2 दिवसीय दिव्यांग क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या शुक्रवारी 27 आणि शनिवारी 28 फेब्रुवारी रोजी या स्पर्धा होणार आहेत. दिव्यांगांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या प्रतिभेला वाव मिळण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धांमध्ये राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा स्तरावर विविध खेळामध्ये खेळलेले खेळाडू सहभागी होणार आहेत. तरुणांना भारतीय वायुसेनेमध्ये करिअर करण्याच्या हेतूनं प्रेरित करण्यासाठी भारतीय वायुसेनेच्या वतीनं प्रसिद्धी मोहीम राबवण्यात येत असून या प्रचार वाहनाच्या माध्यमातून विद्यार्थी वायुसेनेत करिअर करू इच्छिणाऱ्यांना वायुसेनेच्या शौर्य आणि करिअर संधीबाबत माहिती देण्यात येत आहे. भारतीय वायुसेनेतर्फे नागपूरमध्ये 24 ते 26 फेब्रुवारी दरम्यान इंडक्शन पब्लिसिटी एक्झिबिशन व्हेकल या प्रचार वाहनाद्वारे प्रसिद्धी करण्यात येत आहे. या प्रचार वाहनाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि वायुसेनेत करिअर करू इच्छिणाऱ्यांना वायुसेनेच्या शौर्य आणि करिअर संधीबाबत माहिती देण्यात येत आहे. वायुसेनेतील विंग कमांडर RN Kaushik यांनी याबद्दल अधिक माहिती दिली.
सिम्बायोसिस इंस्टीट्यूट में आया है, सिम्बायोसिस नागपुर में. ये इसको हम IPV run बोलते हैं. बेसिकली ये पब्लिसिटी का रन है. इसका बहुत महत्व है क्योंकि हम एम कर रहे हैं tier 2 cities and even tier 3 cities, वहाँ पे जाके एयरफोर्स के बारे में जानकारी देना हमारा मकसद है.
नागपुरातील सिम्बायोसिस तंत्रज्ञान संस्था इथं विद्यार्थ्यांना याबाबत माहिती आणि मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच त्यांना फायटर विमान, पायलट पोशाख, कॉकपिट यासह माहिती आणि मार्गदर्शन करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात या व्हॅनसंबंधी माहिती घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. डॉ नितीन राकेश, संचालक, Symbiosis Technology of Institute, Nagpur यांनी सांगितलं की,
आज हमारे बीच एयरफोर्स की पूरी टीम आई हुई है, जो कि हमारे इंजीनियरिंग के छात्रों को एयरफोर्स के तकनीकी विषय में बताने जा रही है. एयरफोर्स ने हमारे बच्चों के लिए एक पूरा सिमुलेशन बैकग्राउंड एक बस के फॉर्म में टेक्नोलॉजी ऑन व्हील्स अवेलेबल कराया हुआ है. उसमें
प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्याचा उद्या महाशिवरात्रीच्या पर्वावर समारोप होत आहे. हा सोहळा नेत्रदीपक आणि अविस्मरणीय करण्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. भाविकांच्या सुरक्षा आणि सुविधांसाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या असल्याची माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.